बाकीच्या मधात कोणी बोलू नका.
रामचंद्र महाराज की जय.
मोठ्या.
तरी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. माझ्या कुशीताला असुनी बाळा, माझ्या जीवाचा बनला काळ. राहुनी अर्ध्या पोटी सांज सकाळा, या जीवनाचा करुनी पलाड. तुला पाहुनी पाहुनी नेत्र झाकिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. जिवंतपणी कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतो आई. नाही आणली कधी खाया नवाई, डॉक्टर नव्हे आणि गोळी दवाई. तुला पाहुनी पाहुनी डोळे झाकिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. नको रे दाखवू देखवा जगाला, नाही खरचला रुपया दुधाला. तुला पाहुनी पाहुनी डोळे झाकिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. आता फुलाची सजुना डोली, मासानात मी बांधन खोली. आता तुझ्या संग कोणच बोली, शेवटी अंगठ्याना पाणी मी प्याली. तुला पाहुनी पाहुनी प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. सद्गुरु गजानन महाराज.
टाळ्या वाजवा.